आता श्रीरामपूरमधनं म्हणजेच नगरमधनं एक मोठी बातमी आहे. राज्यातील सर्वात मोठ्या अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा जिल्हा मुख्यालय व्हावं या मागणीसाठी श्रीरामपूर शहरामध्ये भव्य मोर्चा काढण्यात आला. हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते आणि श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या कार्यकर्त्यांसह हजारो नागरिक या मोर्चामध्ये सहभागी झाले आणि जय श्रीरामचा नारा देत श्रीरामपूर जिल्हा झालाच पाहिजे अशी घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी.
अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे ही मागणी करत आज मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती, छत्रपतींची मूर्ती असलेलं हे ट्रॅक्टर या ठिकाणी चाललेलं दिसतंय आणि हजारोच्या संख्येनं हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते असतील किंवा श्रीरामपूर जिल्हा कृती समितीचे सगळे कार्यकर्ते असतील, श्रीरामपूरकर असतील, हे मागणी करतायत की श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे, मुख्यालय झालं पाहिजे. आपण जर बघितलं तर गेल्या 40 वर्षांपासून श्रीरामपूर जिल्हा व्हावा यासाठी संघर्ष सुरू आहे, मात्र सरकारने अजूनही याची दखल घेतलेली नाहीये. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्हा जर कोणता असेल तर तो अहमदनगर जिल्हा आहे. या जिल्ह्याचं विभाजन केलं जावं आणि श्रीरामपूर हे मुख्यालय केलं जावं ही मागणी करत आज हिंदुत्ववादी संघटना रस्त्यावरती उतरलेल्या आहेत. एकीकडे जिल्हा झाला पाहिजे ही मागणी आहे, तर दुसरीकडे छत्रपतींचा पुतळा या ठिकाणी बसवला जावा ही देखील मागणी घेऊन या संघटना रस्त्यावरती उतरलेल्या दिसत आहेत. त्यामुळे एकीकडे श्रीराम प्रभूंची प्राणप्रतिष्ठा होते, दुसरीकडे प्रभू श्रीरामांच्या नावानं जिल्हा व्हावा ही मागणी केली जाते. ही मागणी सरकार पूर्ण करतंय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Harish Dimote, News 18 Lokmat, Ahmednagar.